Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. हवेली तालुक्यातील उरुळी कांचन येथील तुपेवस्ती परिसरात किरकोळ कारणावरून दुकानदारावर करण्यात आलेल्या चाकू हल्ल्याप्रकरणी आरोपीची धिंड काढत पोलिसांनी निषेधात्मक कारवाई केली आहे. शनिवारी एकोणतीस नोव्हेंबर रोजी सकाळी अकरा वाजताच्या सुमारास उरुळी कांचन पोलिसांच्या मोठ्या बंदोबस्तात आरोपी स्वप्नील बाळू ओहाळ, राहणार तुपेवस्ती उरुळी कांचन याची सार्वजनिक धिंड काढण्यात आली. पंचवीस नोव्हेंबर रोजी सायंकाळी तुपेवस्ती येथील देवी मंदिरासमोर किरकोळ वादातून दुकानदार प्रभाकर तुपे वय साठ यांच्यावर आरोपी स्वप्नील ओहोळ याने धारदार चाकूने सलग तीन ते चार वार पोटात तर हातावर वार केले होते. या हल्ल्यात प्रभाकर तुपे गंभीर जखमी झाले होते. या घटनेतील आरोपी स्वप्नील ओहोळ याला अटक करताच पोलिसांच्या मोठ्या बंदोबस्तात आरोपीला सुरुवातीला तुपेवस्ती येथील हल्ला झालेल्या ठिकाणी नेण्यात आले. येथे पोलिसांनी त्याची सविस्तर चौकशी केली. यावेळी परिसरातील नागरिक उपस्थित होते. जाब विचारताना पोलिसांनी आरोपीला प्रश्न केला, इथला दादा कोण? यावर आरोपीने ठामपणे उत्तर दिले, इथला दादा पोलीस. त्यानंतर Tupevasti railway station M G road मार्गे उरुळी कांचन पोलीस स्टेशन पर्यंत आरोपीची धिंड काढण्यात आली. या दिंडीचे उद्दिष्ट गुन्हेगारी विरोधात जनजागृती आणि नागरिकांमध्ये कायद्याबद्दल विश्वास निर्माण करणे असे पोलीस निरीक्षक सचिन वांगडे यांनी सांगितले. या कारवाईत उरुळी कांचन पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सचिन वांगडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर बाजगिरे, पोलीस उपनिरीक्षक प्रवीण कांबळे, अनिल खोमणे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रमेश भोसले, पोलीस हवालदार निलेश जाधव, प्रवीण चौधर, प्रशांत पवार, संतोष जाधव, प्रदीप बालगुडे, आशिष उल्हाळकर, ऋषिकेश सासकर, राजकुमार भिसे, सुदर्शन माने, अश्वजित मोहळ, महिला पोलीस हवालदार सुजाता भुजबळ, महिला पोलीस शिपाई सुवर्णा गायकवाड आदी अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आरोपींची धिंड काढल्याने नागरिकांकडून पोलिसांचं कौतुक होत आहे. यावेळी बोलताना पोलीस निरीक्षक सचिन वांगडे यांनी सांगितले की मला शहराची कीड ग्रामीण भागात उरुळी कांचन पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या गावाला लागून द्यायची नाही. कसलेही चुकीचे काम खपवून घेणार नाही. गुन्हेगार वृत्तीच्या लोकांना माझा इशारा आहे, माझ्या हद्दीत चुकीचे काम खपवून घेणार नाही असं त्यांनी सांगितलं.
पोलीस स्टेशनच्या हद्दीतील तरुण युवकांना की कुणीही बाही बांधण्याचा प्रयत्न करू नका, कारण पोलीस ह्या सर्व बाहीगिरीला निपटायला खंबीर आहे. आता ह्या स्वप्नीलवर पण जी काही कायदेशीर कारवाई होईल ती तो आयुष्यभर लक्षात ठेवेल. एकच सांगायचं आहे की हा वाईट मार्ग आहे. कुणीही काहीतरी एक सिने स्टाईलनी वार करून आपण काहीतरी मोठा कुणीतरी दादा बनून ह्या स्वप्नात कुणीही राहू नका. त्याचं पूर्ण करिअर बरबाद होईल आणि तो कायमचा कायद्याच्या चौकटीत सर्व त्याचं आयुष्य निघून.
प्रतिनिधी नितीन करडे.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.